तर नमस्कार मित्रांहो, गुड मॉर्निंग. तर मित्रांहो, आज मी निघालो मी पालघरला. तर तुम्ही विचार करसाल पालघरला कशाला जात हवा. तर मित्रांहो, माझी MAची डिग्री पूर्ण झाली, तर आम्हाला सर्टिफिकेट देणार आहे. तर माझा तिसरा क्रमांक आला आहे MAमध्ये. तर मी तिकडं चाललो आहे आज जरा डिग्री आणण्यासाठी. तर मला अर्धवटच सकाळी जव्हारमध्ये बस 8ची ती बरी रस्त्यातच भेटली, नाही तर ती नाही भेटली तर फार अजून टाईम होता. आणि एसटीत पहा जिकडे तिकडे गर्दीच होती, पण बरी झाली मला एक सीट भेटली. जिकडे तिकडं पहा अर्धी तर माणसं उभीच होती. आणि आज वातावरण पण फार मस्त आहे. नाही 2-3 दिवस झालं फार गरम व्हायचा ना, आज जरा थोडासा शेळवा जसा आहे आणि सकाळीच निघलो तर बरा झाला आहे. आमचा कार्यक्रम 11 वाजता आहे, तर मला लवकर लवकर पोहोचायला लागल. तर मग आता निघतोय. तर मित्रांहो, आता मी पालघरमध्ये पोहोचलो. तर चार रस्त्याशी उतरलो, तिथून जरा कॉलेज आमचा लांबच आहे ना, म्हणजे जवळच आहे, पण मन चालत जावंसा, रिक्षेला होडं पैसे खर्चण्यापेक्षा जरा जावंसा. जरा वातावरण आज बेस आहे, तर मस्तपैकी मग चालू रस्त्याला इकडं तिकडं गाड्या बिड्या पाहत मस्तपैकी. तर मित्रांहो पहा, हे आमचा पालघरचा कॉलेज, सोनोपंत दांडेकर कॉलेज पालघर. तर मित्रांहो, मी पोहोचलो कॉलेजमध्ये, तर आता जायला लागल आतमध्ये आणि आमचा कार्यक्रम कधी सुरू होतो हे पाहायला लागल. तर मित्रांहो, मी आम्हाला कम्युनिटी रूमच्या समोर बसायला लावला होता, पण मित्रांहो अचानकपणे कॉलेजची पण एक मीटिंग होती, तर त्याच्यामुळं मग आम्हाला थांबायला लावला. आणि थांबता थांबता तसा फार उशीर पण झाला, म्हणजे 12-1 वाजलं. नंतर मग 12वीवाल्यांचा पण कार्यक्रम होता, जे फर्स्ट सेकंड थर्ड रँकमध्ये आलं होतं त्यांचा पण सत्कार समारंभ होता. तर मित्रांहो, आम्हाला TYBA ते MSc MComवाले MA वाल्यांना थांबायला लावला. इकडं माझी आमची क्लास फ्रेंड पण होती, तर ती पण थांबेल होती, गरमही होत होता. आणि तिकडं 12वीवाल्यांसाठी पण चहा नाश्त्याची सगळी सोय होती. ते तुम्ही हो रूम पाहत आहे, जे रूममध्येच आमचा स्वागत समारंभ होता. सर्टिफिकेट आम्हाला इथंच दिजातील. तर मग आम्ही थांबलो. तर मित्रांनो, असा करता करता आमचा 1:45 वाजता असा कार्यक्रम चालू झाला. आम्हाला सगळ्यांना आत घेतला. आत AC होती, पण मित्रांनो लाईट गेली होती, तरी मग त्या खिडक्या बिडक्या उघडल्या आणि जरा गरम होत होता. तर मित्रांनो, इकडे जो कॅमेरामॅन तुम्हाला दिसतोय ना, तो रोहित दादा होता. तो माझा मित्रच होता, म्हणजे आमची ओळख तिथंच झाली. आणि खूप भारी वाटला त्याच्याशी बोलून, मस्त वाटला. आणि तो माझे व्हिडिओ पण पाहतो ना, तर त्याच्यामुळं मग फार मस्त आमची दोघांची बातचीत मस्त झाली. मग नंतर कॉलेजचे जे प्राचार्य, अध्यक्ष, उपप्राचार्य तसेच सगळं शिक्षक वृंद होता, तर त्यांनी आपापली मनोगत व्यक्त केली, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या पुढील वाटचालीसाठी. आणि नंतर मग सगळ्यांना सर्टिफिकेट दिली. त्याचबरोबर मग माझासुद्धा नंबर आला, मला पण पदवी प्रमाणपत्र देऊन स्वागत केला माझा. मस्त सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आणि हे फोटो ते प्रमोद दादांनी पाडलं होतं आणि ते मला नंतर व्हॉट्सअप शेअर केलं. बघा मित्रांनो, मी बसलेलो होतो तर माझं हे पण फोटो पाडलं त्यांनी, तर फार मस्त वाटला हे फोटो बघून पण, कारण मी दुसऱ्यांची शूटिंग काढत होतो. असा करता करता मग नंतर मित्रांहो, मग मी कॉलेजवरून निघलो, कारण की मग मला लवकर घरी जायचा होता ना, बस पण भेटते का नाही. 2, 2:15ची बस होती, तर त्याच्यासाठी मग बस वथाड्यासाठी मग मी कॉलेजमधून निघलो.
मग काय मित्रा हो, मी मग पालघरच्या बस स्टँडला पोहोचलो. काही खायला पण नाही होतं, भूक पण लागली होती. तर मग कसं काय जे काही खाया गेलो तिकडं बस जायची. तर मग मित्रा हो, 2, 2:15ची बस होती, वाट पाहत होतो इकडं तिकडं. बाकीची पोशं पण मला पाहत होती. एक कंडक्टरने बोलवला मला, काय मग तो सांगत होता काय तुझं काय भरत गवळी. असा करता करता मग तठं मित्रा हो एक मला दुसरा एक मित्र पण भेटला, थोडासा पिलेला होता. तर मग तो पण काही दोन शब्द सांगत होता, तिचं भारी होतं, काय दारू पिल्यावर काय त्रास होतो काय नाही. तर मग त्याचा पण थोडासा मी व्हिडिओ शूट केला, त्याच्याशी जरा बोललो, त्या पण मस्त मला बरा वाटला. तसे मग मित्रा हो, एक दोन बस होत्याच, पण त्या मित्रा हो फार भरून गेल्या. तर मग मित्रा हो मी 3:15ची बस धरली. तर 3:15ची बस पण अर्धे कालू तावता अधिक मध्ये बंद पडली. मग सगळी लोकं उतरली, मी पण उतरलो. मी सांगा आता एक कोणी गाडीवाला बिडीवाला भेटेल तर जान, पण मित्रा हो मग कोणी भेटला नाही. तर मित्रा हो, ही तुम्ही आजी दिसत आहे ना, ही आजी उभीच होती, तिला कोणीच जागा नाही दिली. पण मी काय मित्रा हो पालघरपासून ती मी उठलो आणि तिला जागा दिली बसायला. असे मग काय इकडं तिकडं पाहता पाहता लोकां हळूहळू जी समोरची लोकां ती उतरली बसमधून आणि मग घरी जायला लागले. मी पण वाट पाहतो, मला पण नाही बस भेटली. तसे मग तिकडून एक वाड्याला जाणारी बस, मग ती पण मग तिकडून आली आणि मग मला काय बसायला एक जागा, थोडीशी जागा भेटली. मग जात होतो तोपर्यंत कंडक्टर आला. कंडक्टरला म्हणजे आम्ही तिकीट जव्हारपर्यंत काढेल होता त्या दाखवला. मग कंडक्टर सांगत होता काय, जर तुम्हाला जर कुठं लांब अशी मध्ये जर तुमची बस बंद पडली तर तुम्ही जिथून उतरला तर तिथून तुम्ही तो कंडक्टरकडे एक रिपोर्ट मागून घ्यायचा, जिथपर्यंत तुम्ही जाणार आहात तिथपर्यंत. म्हणजे तुम्हाला कोणती पण बसमध्ये बसलं तरी तुम्हाला तिकीट काढायची गरज नाही. तसे मग मित्रांनो आम्ही विक्रमगडला उतरलो आणि विक्रमगडवरून मग परत आम्हाला एक जव्हार बस भेटली. तिकीट काढायची गरज नाही, कारण त्याच तिकीट दाखवला आणि जो रिपोर्ट होता तो आम्ही दाखवला कंडक्टरला. मग काय मग जव्हारला निघलो, पण ते पण फार गर्दी होती ना, मग आम्ही उभंच राहिलो. तसे मग माझ्यासमोर एक दुसरा एक दादा होता, तो पण फार लांबून आला होता. तर मग तो पण सांगा मला पण व्हिडिओमध्ये घे, तर मग त्याला पण मी व्हिडिओमध्ये दाखवला. मग काय चाललो मग आता तशा मग आम्हाला टाईमच झाला 5, जवळजवळ घरी पोहोचता पोहोचता मला 5-6 वाजलं.